मिरज तालुक्यातील तुंग गावामध्ये मुलाला केलेल्या मारहाणीचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या महिलेलाच तिघांनी मिळून गळा आवळून लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी सविता अजित चौगुले वय वर्ष 35 राहणार तुंग यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या दादासाहेब महावीर बिरनाळ वय वर्ष 50, कुणाल दादासाहेब बिरनाळ वय वर्ष 25 आणि केतन दादासाहेब बिरनाळ वय वर्ष 26 सगळे राहणार तुंग या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सविता चौगुले आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील तुंग गावात राहतात. सविता यांचा मुलगा साईनाथ चौगुले याला संशयित दादासाहेब बिरनाळ यांनी भांडण काढून अंगठ्याला आणि छातीला चावून बुक्क्यांनी मारहाण केली. त्याचा जाब विचारण्यासाठी मंगळवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सविता चौगुले या त्यांच्या घरी गेल्या. त्यावेळी दादासाहेब बिरनाळ यांनी सविता यांचा गळा धरून भिंतीवर ढकलत लाकडी दांडक्यानं मारहाण केली. संशयित कुणाल केतन या दोघांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत सविता यांना जखमी करत शिवीगाळ आणि दमदाटी केली. घडलेले या घटनेनंतर सविता चौगुले यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.